मस्त असं तिखट चटपटीत चवीचं मिरचीचं लोणचं, जे काही मिनिटातच बनवून तयार होतं आणि वर्षभर टिकतं. काही वेळा जेवणामध्ये आवडती भाजी नसते किंवा भाजीमध्ये मसाले कमी असतात, अशा वेळी जेवणाला टेस्ट लागत नाही. त्यावेळी हे मिरचीचं लोणचं जेवणाचा स्वाद 100 गुणा वाढवतं आणि बनवायलाही इतकं सोपं की तुम्ही रेसिपी पाहिल्याबरोबर लगेचच बनवायला घ्याल. आणि या व्हिडिओमध्ये मी लोणच्याच्या अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही कोणतेही लोणचे घाला, वर्षभर खराब होणार नाही. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर नॉर्मली हिरव्या आणि पोपटी अशा दोन प्रकारच्या मिरच्या पाहायला मिळतात. तर मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी हिरव्या गार ज्या मिरच्या असतात त्या वापरायच्या. तर मी येथे पाव किलो मिरच्या आणल्या आणि या मिरच्या पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतल्या आणि मिरच्या कॉटनच्या कपड्याने पुसून पूर्णपणे कोरड्या करून घेतल्या. तर अशा पद्धतीने कपड्याने पुसून मिरच्या कोरड्या केल्यानंतरही अर्धा तास फॅन खाली ठेवायच्या, कारण या मिरच्यावर पाण्याचा थोडा जरी अंश शिल्लक राहिला तर मिरचीचं लोणचं लगेच खराब होतं. आणि मिरच्या पूर्णपणे कोरड्या करून घेतल्यानंतर याचे देठ काढून घ्यायचे. तर सर्वात महत्त्वाचं, मिरच्याचे देठ काढण्याआधी मिरच्या धुवायच्या. मिरच्याचे देठ काढल्यानंतर जर मिरच्या धुतल्या तर मिरचीच्या आतमध्ये पाणी जातं आणि मिरचीचं लोणचं खराब होतं. तसेच या मिरचीच्या लोणच्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या तिखट किंवा कमी तिखट वापरू शकता. आता या मिरच्या पहा, अगदी पूर्णपणे कोरड्या झाल्या आहेत. तर मिरच्या कट करण्याआधी अशा पद्धतीने पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर कट करून घ्यायच्या. तर मिरचीचं लोणचं बनवत असताना मिरची मधून पहिल्यांदा कट करून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी साईज कट करून घेऊ शकता. पण सुरुवातीला मिरची मधून कट करून घ्यायची आणि त्यानंतर छोट्या आकारामध्ये कट करायची. पण मधून कट करत असताना पूर्णपणे कट मारायचा नाही, तर फक्त एका साईडने कट करून घ्यायची. म्हणजे काय होतं, मिरची मसाल्यांमध्ये अगदी पटकन मुरते आणि मसाल्यामध्येही मिरचीचा तिखटपणा उतरतो. चला आता मिरची कट करून झाल्यानंतर लोणच्याचा चटपटीत असा मसाला बनवून घेऊ. तर एका पॅनमध्ये 2 चमचे बडीशेप, 1 चमचा जिरे, 3 चमचे पिवळी मोहरी, याऐवजी तुम्ही काळी मोहरीही वापरू शकता. त्यानंतर 5 ते 6 काळे मिरीचे दाणे आणि 1/4 चमचा मेथी दाणे ॲड केले. आता हे सर्व अगदी मंद गॅसवरती हलकंसं भाजून घ्यायचं. खूप जास्त भाजलं गेलं तर मसाला कडवट बनतो, त्यामुळे हा मसाला फक्त गरम करून घेतला आणि एका बाउलमध्ये काढून घेतला आणि गॅस बंद केलं आणि गरम पॅनमध्येच मी 4 ते 5 चमचे मीठ आणि 2 चमचे हळद ॲड केली. हळद लगेच करपते, त्यामुळे गॅस बंद करायचं आणि गरम पॅनमध्ये फक्त 1 मिनिटभरासाठी मीठ आणि हळद गरम करून घ्यायचं. आता हे गरम केलेले हळद आणि मीठ ही एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि आपण जो मसाला गरम करून घेतला होता तोही चांगला थंड झाला आहे. आता हा मसाला मिक्सरमध्ये अगदी भरडसर असा वाटून घेतला. खूप जास्त बारीक पावडर बनवायची नाही.
त्यानंतर मी येथे पाव किलो मिरच्या घेतल्या होत्या, त्यासाठी अर्ध्या कपाला थोडंसं जास्त म्हणजे जवळपास पाऊण कप तेल घेतलं आणि हे तेल चांगलं कडकडीत धूर सुटेपर्यंत गरम करून घेतलं आणि त्यानंतर गॅस बंद केलं आणि तेल पूर्णपणे कोमट करून घेतलं. आणि तेल पूर्णपणे कोमट झाल्यानंतर मगच यामध्ये 1/4 चमचा हिंग ॲड केला, चांगला मिक्स करून घेतला आणि त्यानंतर यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली. मिरची पावडर नाही वापरली तरीही चालू शकतं, पण काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे लोणच्याला कलर खूप छान येतो. त्याचबरोबर अशा पद्धतीने कोमट तेलात हिंग घातल्यामुळे लोणच्याला फ्लेवर खूप छान येतो. आता हे मिरची पावडर आणि हिंग घातलेलं तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं. त्यानंतर मी कट करून घेतलेल्या मिरच्या एका बाउलमध्ये काढून घेतल्या. आता हा बाउल शक्यतो काचेचा वापरायचा. आणि त्यानंतर आपण गरम करून घेतलेले हळद आणि मीठ पूर्णपणे थंड झाल्यानंतर या मिरच्यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर आपण भरडसर वाटून घेतलेला मसालाही ॲड केला आणि 1 चमचा कलोंजी ॲड केली. कलोंजी पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरली तरीही चालू शकतं. आणि सर्वात शेवटी मिरची पावडर आणि हिंग घातलेलं तेल ॲड केलं. तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतर मगच ॲड करायचं. तेल जर गरम किंवा कोमट असताना मिरचीमध्ये ॲड केलं तर मिरचीच्या लोणच्याला बुरशी येऊ शकते. आता हे मिरचीचं लोणचं खराब होऊ नये म्हणून मी यामध्ये 2 ते 3 चमचे व्हाईट व्हिनेगर ॲड केलं. व्हाईट व्हिनेगर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 4 लिंबूचा रस ॲड करू शकता. लिंबू आणि व्हिनेगर प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे लोणचं खराब होत नाही आणि लोणचं काळंही पडत नाही. आता या मिरच्यामध्ये सर्व मसाले, तेल, व्हिनेगर चांगलं मिक्स करून घेऊ. आणि मिक्स केल्यानंतर लोणचं किती मस्त रसरशीत बनलं आहे पहा आणि लोणच्यामध्ये खारही मस्त असा दिसत आहे. आता हे लोणचं जसजसं मुरतं तसतसं यावरती अजून तेल सुटतं. आता हे लोणचं लगेच खाण्यासाठी तयार नाही, कारण अजून हे मुरलेलं नाही. आता हे लोणचं एका सुती कपड्याने 1 ते 2 दिवस झाकून ठेवायचं की जेणेकरून हे लोणचं आपल्याला अधूनमधून वर खाली करून चांगलं मिक्स करता येईल. जेवढं आपण हे लोणचं चमच्याने मिक्स करून घेऊ तेवढ्या लवकर हे लोणचं मुरलं जातं. आता मी हे लोणचं दुसऱ्याच दिवशी तुम्हाला दाखवत आहे पहा. लोणच्याच्या वरती बऱ्यापैकी तेलही आलं आहे आणि खारही किती मस्त सुटला आहे पहा. त्यानंतर लोणच्यामध्ये जर तेल कमी पडलं असेल तर लोणचं लगेच खराब होतं, त्यामुळे तेल जर खूपच कमी वाटत असेल तर तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, थंड करायचं आणि मग या लोणच्यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर व्हिनेगर किंवा लिंबूचा रस लोणच्यामध्ये नक्की वापरावा, यामुळेही लोणचं टिकण्यास मदत होते. त्यानंतर सर्वात शेवटी आपण लोणचं स्टोअर करण्यासाठी जी बरणी वापरतो ती बरणीही निर्जंतुक करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतली आणि त्यानंतर एका विस्तवावर एक चिमूटभर हिंग घातला आणि या हिंगाची धुरी बरणीच्या आतमध्ये दिली. अशा पद्धतीने बरणीमध्ये हिंगाची धुरी दिल्यामुळे लोणचंही खराब होत नाही, त्याचशिवाय लोणच्यालाही हिंगाचं स्मोकिंग फ्लेवर येतो आणि लोणचं अजून जास्त टेस्टी बनतं. तर हे मिरचीचं लोणचं पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की किती मस्त चटपटीत बनलं आहे. आता हे मिरचीचं लोणचं बरणीमध्ये भरत असताना चमच्याने लोणचं दाबून घेत मग भरून घ्यायचं. यामुळे काय होतं, मिरचीवरती जे तेल असतं ते वरती येतं आणि लोणचं टिकण्यासही मदत होते. त्यानंतर तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर हे लोणचं तुम्ही 1-2 दिवस उन्हामध्ये ठेवलं तर याची सेल्फ लाईफ अजून वाढते. चला तर हे माझ्या पद्धतीचं मस्त असं तिखट चटपटीत मिरचीचं लोणचं तुम्हाला थोडं जरी आवडलं असेल तर एक लाईक करा. तसेच मिरचीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करूनही सांगायला विसरू नका. चला तर परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.